शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग, नमस्ते. हां बोल मम्मी.
गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे?
नमस्ते.
चाललाय स्वयंपाक.
स्वयंपाक,
काय म्हणते?
चपात्या चाललेत.
चपात्या करायची चाललंय आता. बापू आलेत की घरी रात्री?
हम्म. अगं येतील तू सोडवायला, ती त्यांच्या बरोबर आजोबांबरोबर.
कोण नाही, कोण येईलच की सोडवायला तुला. मग डोक्या बसून येत तुला आमच्या. चालत नाही.
हम्म, अगं येतील बापू सोडवायला थोड्या वेळाने जा की. इतका लवकर कुठं जायची तू अजून?
नऊ वाजले ते आता.
नऊ वाजले तर तशी. कारण तर झाले आंघोळ वगैरे आमची. आज काय शाळेत जायचं का नाही आमचं रहितच झालं. म्हणजे मी उरकूनही त्यांच्या घरी गेली आणि ज्ञानून ती म्हण ज्ञानून ती म्हणली का नाही आज नाही जायचं शाळेत. आणि गाडी पण नव्हती आम्हाला जायला आणि काका पण होतं थोडं.
काकांना जायचंय ना.
हां, काका सकाळीच गेल्यात वाटतं, दिसलंच नाही बाहेर.
हम्म.
काही नाही तर चालले स्वयंपाक. सकाळचं वातावरण झालं बाहेर.
सकाळचं कुठलं आता पर नऊ वाजले की.
हो.
नऊ वाजल्या आणि पप्पा
पप्पा पप्पा काय झालं? पप्पा सक सकाळीच गेलं.
पप्पा कामा मुक्कामीच होतं म्हणून सांग की.
<laughs>
पप्पा आलेच नाही तर रात्री घरी. आम्ही भीम म्हणून आम्हाला म्हणले मी आलो अकरा पर्यंत, साडे अकरा पर्यंत. बारा वाजल्या, साडेबारा वाजल्या, एक वाजले, पप्पाचा तपास नाही.
आम्ही कितीतरी वेळ जाग होतो.
अगं मी तर दोन पर्यंत ती वेब सिरीज बघत होते. पप्पा आता येत्या, पप्पा मग येत्या. दोन वाजता फोन लावला, झोप म्हणलं आता मी नाही येत.
सिरियल बघत बसले. तिला पण लय आवडायला लागली ती. हां, काय नाही तर चाललंय.
हम्म. काय नाही, ते काय झालं होतं, मटेरियल टाकलं होतं त्यांनी एका कामात, जरा असं आडमार्गी काम होतं.
हम्म.
मग ते त्यांना भीती वाटायची कोणी मटेरियल वगैरे उचलून नेईल नेईल म्हणून,
हम्म, हम्म. काय नाही तर चाललंय.
म्हणून थांबले कामावर रात्री रात्रभर.
हम्म.
चाललाय स्वयंपाक.
भाजी काय करणार आहे मम्मी?
काय ए सारखी सारखी शेवग्याची शेंग
शेवग्याची शेंग कर. कर, चांगली वाटते खायला मला तर.
आवडते.
हां.
बाय बाय बाय, आता मला कंटाळा आलाय शेवग्याच्या शेंगाचा. शिवा काय करू? चिव म्हणाल ती करू. होय, काय करू?
काय कशाचं?
हा भाजीचं काय करू
भाजी काय कराय काय करायचं भाजीचं?
सांग की जरा, तुला कळतं बाळा, हुशार आहे तो.
आळस नको देऊ. ते चाललंय.
हम्म हुशार आहे ना तू.
हम्म. कर बटा बटाटा वगैरे काहीतरी कर. वांग वांग वांग.
रात्री काल बटाटा केला, रात्री शेंग केली ते, आता काय करू? वांग करू,
वांग कर हा. बटाटा वांग.
मिक्स करू, बरं मिक्स करू.
हम्म. कर.
आज आहे मंगळवार, आज आहे बाजार लाकडीचा.
आज जाऊयात आपण लाकडीला.
गाडीच नाही, गाडीचा तपास नाही आपल्याला, काय करायचं.
नाही काका जायच्यात आज आणायला दुपारी.
आज सगळे असून हे झाले, काय म्हणतात तसं, दोन दोन गाड्या दारात उभा आणि एक बी चालू नाही.
हम्म. हम्म. काय नाही तर बाय सगळ्यांना. चाललंय बापू मग.
काय नाही, दूध घालाय चाललोय बाळा.
होय.
हो, काय नाही, पदशीर चाललंय. तुझं काय?
माझं काय ठीकच.
शाळेला आज अंगारा लावला होय?
नाही.
हा?
नाही गेलं शाळेत आज.
का डोकं दुखतंय होय?
कोणच नव्हतं सोडवायला.
आणि मग अण्णाने गेली ना, मग गाडीच नाही होय?
नाही. नाही ना.
बर, असू दे.
कोणच नाही.
अश्विनीचं काय चाललंय?
मम्मी काय स्वयंपाक करते तुमचंच.
बर बर बर, येतो दूध घालू ना.
हां.
हा, काय नाही, पदशीर आलो गावाहून, हे दूध घालाय जावं लागतंय की हो.
हो की.
हा, तो नेलं का दूध?
नाही.
बर, ने परत. हा हा हा, येऊ का मग बाळा?
हो.
हो, पदशीर चाललंय.
हो की या.
हा.
हां. काय नाही तर जावा मग दूध घालायला तुम्ही.
हो, जा. हो, दार लाव.
हम्म.
तर चला, चिवूसाठी बनवली आहे बेसन पोळी. म्हणजे बेसन घ्यायचं, त्यात थोडंसं चटणी टाकली आहे, थोडंसं मीठ, हळद, जिरी, ओवा असं टाकून मस्तपैकी बेसन पोळी करायचं काम चालू आहे. चिवला पण आवडते, इथं खिडकीत ऊन येते त्याच्यामुळं पांढरं पांढरं दिसतंय. आणि चिवचं काय झालं?
चल ना.
चल ना, काय डबा नाही बांधला, काय बॉटल नाही भरली, चल ना.
मम्मी कशाला दप्तर घातलं?
<laughs> कुठे जायचे? आहेत बापू घरीच. हम्म.
गेलो.
ते चिवला आधी शाळेत लावती, म्हणजे मम्मी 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 बंद होईल माझ्या मागचं, हाय का नाही? जेव थोडस. होय ग बाय. काय कश पाण्याच काय करते?
बापू गेलो.
जाऊ दे, मी येते सोडवायला.
नको, मला गाडी जायचं.
इकडे की चल, जेव थोडस.
गाडी
बरं गाडी नेते तुला कोणाच तरी, चल चल की.
नको.
लय येडी पोरगी.
गाडीवर जायचं.
चला आता कोणाच्या गाडी सोडायला जायचं तिला.
बापू कधी येतो मी
तू जेव थोडस आधी, होय ग. चल नको नको करू नको, ये पड्डीशी.
मम्मी
हम्म
मी कुठे आहे गं?
काय म्हणतीये?
खरं ना
काय खरं
काय
काय खरं सांग मला. हम्म
काय
डबा बांधलाय, बाटली भरली, माझ्या मागं गाणं लावले. मम्मी आजच्या दिवस जायचंच नाही. तसं नाही करावं ग येड्यागत बाळा, इतकी हुशार आहे तू,
मला नाही जायचं.
नको तसं करू.
मी इथे सोडवायला, चल आपण दोघं चालत जाऊ.
आणू बसते तुझ्या शाळेत.
ओय मी नाही बसणार.
काय करावं बरं सांगा बरं ह्या पोरीला तुम्ही. आता तुम्ही सांगा काय करावं लवकर. इकडे बघ. हा तुला काय बोलायचं ती बोल लवकर, चल.
मला नाही जायचं शाळेत.
चल आपण दोघी जाऊ चालत, मी तुला सोडते आणि मी घरी येते. चल
इतकं बारीक तोंड नको करू.
नको. नाही
हा आता हे आज घरी इथं ना अनुष्का तुम्ही.
जायचं.
असू दे ना, ती पण एकटी घरी असती ना. मी ती आम्ही त्या दिवशी शाळेत गेली तू काल, आणि ती घरी का होती मग?
काल पाय दुखत होता. तस नाही करावं,
चल शाळेत जाऊ आपण दोघं.
सगळं उरकलं हवं.
उचलून घेऊन जाईल शाळेत मी तुला. नाही तर सरांना फोन करून सांग मम्मी.
जात आजच्या दिवस राहा आणि उद्या राहा, उद्या घरी राहा.
नाही नाही मम्मी, सरांना फोन करून सांग माहीला नाही.
आजच्या दिवस राहा, आजच्या दिवस जा आणि उद्या घरी राहा.
सरांना फोन करून बोललो नाही चिवला.
चला पेंटर आल्या तर इथं, त्यांना चहा बनवते. माझं डोकं चाललं नाही पुरी पुढं आता ह्या. मला मारू तर वाटत नाही अजिबात पुरींला. मारू का तुला?
काय
मारू का? मारू का तुला? मारते का गानुष्का मी?
नाही ना, अजिबात नाही मारत तू.
हा खरं सांग की, खरं सांग.
नाही मारत.
हाणते.
कधी हाणले
रट्टे हाणलो की असं.
मग? तसं असतं बा, असं तुम्ही एकामेकी भांडणं करायला लागले मग असा रट्टा द्यावा लागतो हे का नाही?
नाही.
पण असं मी मला मारूच वाटत नाही पुरींला का काय म्हणते.
तू चल, मी इथे सोडवायला, आपण दोघे जा.
अनुष्का येते की बाळा जा.
मी माझ्याकडे पैसे पण आहेत, आपण खायला वगैरे खाऊ. चल.
चला काय निर्णय होतोय बघूया. आणि चिवला शाळेत पाठवूया. बाय.